कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी ajit Thorbole, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. मंडळी, रात्रीचे 2 वाजून 38 मिनिटं झाले, ते बघा दिसतायत का? तर असा काल रात्री सीन केलाय. मला आज काही होते माऊलींच्या आधी जाऊन बसायचं पुढं. <laughs> लय भारी झोल केले रात्री आणि आधीच पोचले, माऊली आलेत असं म्हणता म्हणतापर्यंत माऊली आले सुद्धा. म्हणजे बघा तुम्ही करू दे किती बी हल्ला, माऊलींच्या पुढं नाही चलेगा बाई तुम्हाला हल्ला. ओके. आ गार वारा गार वारा हा भरारा नभ टिपूस टिपूस ना बाबा.
मस्त माऊली, तुमचे कने आम्ही यूट्यूब बघतो, इतके छान सुंदर सुंदर काढता कने इतके बस बस माऊलीचं प्रत्येक माऊलीचं दर्शन देता तुम्ही, बघून आनंद वाटतो. तुमचा यूट्यूब बघितल्याच्या नंतर आम्हाला कने आनंद वाटतो.
एका टपरीजवळ जरा लाईट दिसली म्हणून व्हिडिओ बनवायला कॅमेरा ऑन केला तर माझ्या आवाजाने झोपलेली काही माणसं जागी झाली आणि त्यातले एकाने हाक मारली, त्यांचा हा बाईट होता. माऊलींच्या नगाऱ्यासोबत चालताना अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. हे शहारे थंडीचे आहेत की माऊलींच्या अस्तित्वाचे, हा गंभीर प्रश्न कधी कधी माझ्या मनाला खूप भेडसावतो. त्यामुळे मी आंघोळ करतो. आंघोळ केल्याने कळतं की हे शहारे आंघोळीचे नसून माऊलीच्या सानिध्यात असण्याचे आहेत. वेळ आहे सकाळचे 2 वाजून 44 मिनिटे. आपल्यासोबत आहे माऊलींचा नगारा, त्याच्या मागे आहेत माऊली. म्हणजे माऊली टेक ओव्हर करायला तयार झाले. त्यांना टेक ओव्हर करून द्यायचं नाही आज. आज टेक ओव्हर करून द्यायचं नाही. बघतोच बघतो कसं कसं टेक ओव्हर करतात मला. मी नाही, मी नाही, मी नाही. वेळापूर ते natepute असा आजचा टप्पा आहे. म्हणजे मधला माळशिरस असा टप्पाच गायब झालेला आहे. ऑलमोस्ट 40 किलोमीटर चालायचं आहे, 38-40 किलोमीटर चालायचं आहे आज. आणि आताशी फक्त 2 किलोमीटर 3 किलोमीटर झाले आणि वेळ आहे 2 वाजून 58 मिनिटे फक्त. हाच माऊलींचा रथ आहे. मला मोह आवडत नाही माऊलींना रेकॉर्ड करायचा, पण त्यांना ओव्हरटेक करून द्यायचं नाही मला. जाऊ दे आता, सोडा. हे बघा माऊली, या माऊली या, तुमचीच वाट बघतोय, या. बघा थांबले कसे काय, हे नेहमीच झाले. कॅमेरा ऑन की माऊली पण लगेच थांबतात. झालं की नाही खरं? आता बघितलं ना मी काय बोललो होतो का? झालं की नाही खरं? बाय तुमको नाही मालूम क्या. आता तुम्हाला खोटं वाटून देऊ नका. बघितलं ना मी फक्त कॅमेरा ऑन केला आणि चमत्कार बाय, चमत्कार चमत्कार.
कसं आहे ना, माऊलींसोबत चालण्याचं एक वेगळंच समाधान आहे, एक वेगळीच अशी ऊर्जा प्राप्त होते. <laughs> मला काय सांगू, म्हणजे आता प्रेमाने असं वाटतं की माऊली माऊली कर ले ओव्हरटेक रे, तेरी दुनिया तूच मालिक, क्या भी टेंशन, तू मेरा भाई है, तू मेरा भगवान है, तुझ में तूच देव आहे, तुझे तूच रब आहे माझा, तूच देव आहेस. पाहिन श्रीमुख आवडीने गळा कासे पितांबर, कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. हेची ध्यान म्हणता म्हणता पाण्याचा झरा, धबधबान फदफदान, आंघोळीची सोय झालेली आहे. जर इथं थांबली म्हणून थांबणार आहे पालखी, म्हणून इथं लोक आंघोळ करतात. करावी लागेल आज, करावी लागेल, करावी लागेल. सकाळचे 3:38 झालेली आहेत आणि माऊली थांबलेत विसाव्याला. आणि आज काय नाश्ता आहे, पोट भरून नाश्ता आहे असा की इथं झोपणार आहे मी खाऊन, जाम भारी.
पोहे दाखवा.
नाही मला हाच नाश्ता ना.
आमच्या जवळ आम्ही तिघी लेडीज ना, ते म्हातारे बाबा होते सगळे. या मी दरवेळेला दरवर्षी ही झोपली, हे पण दारू झोपले तर मी लक्ष ठेवून असं सगळ्या बॅगा बिगा.
खायला हे कसं खाणार आहे? कोणी चहा देतं का चहा? या न्यूट्री चॉईस बिस्किटला खायला चहा, पार्ले जिला चहा, चहा पाहिजे चहा, चहा पाहिजे चहा, विचारला विचारलं दे चहा. बघा फक्त मागायची वेळ, चहा देतं का म्हणेपर्यंत महाराजांनी चहा आणून दिलेला आहे चक्क मला.
माहिती बी आहे.
म्हणून म्हटलं मागायचं ते मागा, सगळं मिळतं, मनापासून मागा फक्त, मिळतं मिळतं. चहा मिळतो, बिस्किट मिळतं, आशीर्वाद मिळतो, चमत्कार होतो माऊलींच्या वारी, परतीच्या वारी. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. काय मी सांगू काय हे झाले, का सखे तुझला नाहणे आले, माय ही सांगे. ह्याच्यातून मला हेच सांगायचं होतं की चपलेने आज दगा दिलेला आहे आणि चपलेने पायाचा टवका काढलेला आहे आणि टवटव टवटव करत मी आता बिना चपलाचा चालतोय आज 3 वाजल्यापासून तरी. आता बघू जेवढं जमेल तेवढा चालेल बिना चपलाचाच, कारण चप्पल घातल्यावर जर त्रास होणार असेल तर चपलाचा त्याग करणं योग्य नाही का माऊली? काय अरे कोणाकडे रब्बर असेल तर रब्बर द्या रे आणून असं इथे लावायला, कारण जरा छान दिसेल नाही का. जरा बारीक बारीक पाऊस चालूच आहे. पड पाण्या पड पडर पाण्या पड पाणी पाणी पड पाणी पाणी, किती पाणी पडत रे देवा बास करना पाऊस, किती पाणी पडत रे दे. माझी गाडी, माझी गाडी लटकली. ओ my God, औ औ थांबा थांबा. खूप जोरात झोप लागले मला आणि तेवढ्याच जोरात पाऊस पण आलेला आहे. फक्त फक्त हा डायलॉग मारायचा म्हणून थांबलोय. छत्र्या काढल्या सगळ्यांनी, मी पण काढतो. नाईस बेटर. सकाळची वेळ आहे, 6 वाजून 9 मिनिटं झालेली आहेत. एकदम शांत वातावरण, त्यात गाड्यांचा आवाज आणि हा निरभ्र निळसर आकाश, गावाकडची माती, माणसं, गुलाबी म्हशी, गुलाबी बैल, पिवळे बैल, असं रमणीय शोभनीय असं वातावरण. पुढे माऊलींची पालखी आहे, थोडीशीच दिसते का थोडीशी? हां येस. <laughs> म्हणजे वातावरण असं आहे की ठाईचं बैसोनी करावे एकचित्त असे वातावरण झाले, वाटते इथेच बसावे. वातावरण इतकं छान आणि सुंदर निळं निळं आकाश आहे ना, म्हणजे घना श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी गाणे नित्य जाहला. अरे हे काय आलं? पाटी आली, पाटी आलेली आहे. म्हसवड 33, पुणे 162, माळशिरस 4. आणि आत्ता वेळ आहे, ह्या सरळ रस्त्याने आलो आपण, पण सरळ न जाता उजव्या हाताला वळलेलो आहोत. इथून रस्ता सुरू होतो माळशिरसचा. आणि वातावरण आ हा हा, या इथल्या आसपासच्या परिसरामध्ये अहिल्यादेवींचं नाव, पुतळे बऱ्याच ठिकाणी आणि खूप जास्त प्रमाणात दिसून येतात. म्हणजे मला असं सहज वाटलं की कसं ना की अशी माणसं जन्माला काय येतात, त्यांच्या फक्त अस्तित्वामुळे आजूबाजूचा परिसर, संबंध, देश, पिढ्यानपिढ्या त्यांचा प्रभाव पडतो समाजावर. त्यांनी केलेलं काम म्हणजे कसं त्यावेळेस त्यांना तेवढं सुचलं असेल, हे करावं ते करावं, कसं केलं असेल. आपण काय म्हणजे आपण काय करतो, आपण फक्त काहीच करत नाही रे. म्हणजे बघायला गेलं तर आपलं कसं काय कसं कर <laughs> म्हणजे आपण कुठल्या योग्यतेचे आहे की नाही हा प्रश्नच आहे. की माणसं जन्माला येतानाच असे देवाच्या रूपात जन्माला येतात का, की ते पण सामान्यच असतात, की मग कालांतराने बदलतात? काय काहीतरी कळायला पाहिजे. आपण काय करणार आहोत, काहीतरी करायला पाहिजे ना आपण पण. म्हणजे विचार करा ना, आपल्यानंतर पण असे पुतळे वगैरे लागतील. म्हणजे त्यासाठी करायचं नाहीये, पण तेवढं लोकांनी करावं इतकं तुम्ही काहीतरी करायला हवं. तुम्ही म्हणजे पहिले मीच करतो काहीतरी, तुम्ही मला आता कमेंटमध्ये बोला स्वतः करतो. <laughs> चला माळशिरसमध्ये जातोय आपण. सकाळचे किती वाजले, 6 वाजून 40 मिनिटं झालेत. माळशिरस गावात प्रवेश केलेला आहे, 2 किलोमीटर बाकी आहे अंदाजे. पण झालंय काय, मी काढली चप्पल, कारण ते वरून साल म्हणजे पायाच्या वरच्या ह्याला सालट्याला प्रॉब्लेम होत होता काहीतरी, जरा वाटलं तसं मला. आणि आता काय झालंय, रस्ता ओला, डांबरी रस्ता आहे, पण डांबरी रस्त्यावर माहिती आहे ते बारीक बारीक एकदम छोटे छोटे दगड असतात डांबराचे, शार्प तीक्ष्ण, तर ते आहेत. प्लस अख्खा रस्ता ओला, ज्यावर चिखल वगैरे सगळं आहे. आता झालंय असं की घातली तर वरून सोलते, नाही घातली तर खालून सोलते पायाची कातडी. आता काय झालंय, जेव्हा तिथं बसेल, आता बसून फोटो काढतो आणि टाकतो. डेंजर झाला कार्यक्रम आज आपला. आता चालता चालता एका दाढीवाल्या माणसाने मला बघितलं आणि लांबून म्हणाला, हर हर नर्मदे बाबू समजो इशारे दिलिये पुकारे. तार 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 गल्ली मस्त असं जाऊन रेकॉर्ड शूटिंग करावीशी वाटते मला. वाटतं चलना पडेगा भाय, पड पाणी, नको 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 नको. तुम्हाला माहिती आहे का ही कसली जागा आहे? ही तीच जागा आहे जिथे माळशिरसमध्ये माऊली थांबतात. हे लालवाला दिसते लाद्यांचं, इथे माऊलींची पालखी थांबते. आणि हीच ती टाकी आहे जिथे आपण आंघोळ केली होती. समजलं का? बघा कसं रिकामं रिकामं वाटतंय. माऊली इथून गेलेत तरी सुद्धा कैसे रे भाई. अर्जुन अर्जुन का लिहिले मंदिरावर काय? आ झालं झालं, एवढंच राहिलं, 1 किलोमीटर राहिले फक्त. चला, वेळ आहे सकाळचे 6 वाजून 55 मिनिटे.
मी आता चालताना माझाच एक व्हिडिओ काढला आणि तो बघताना मला असं झालं की अजितराव काय चाललंय तुमचं अजितराव, हे काय, हे बरं नव्हं. <laughs> म्हणजे मलाच तो इतकं छान वाटला बघायला व्हिडिओ. आणि I literally felt like गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई माझं प्रेम सर्व काळ, गोड तुझे रूप गोड तुझे आ माया ही मलिन माझी चरणाशी नाने चंदना परी. चला थोडंसंच बाकी आहे. गावाचं दिसतंय सगळं, दुकानं बारकी बारकी. <laughs> कैसे कहूँ कहाँ से कहूँ हाय राम, दिल का दर्द न जाने न जाने न जाने न जाने न जाने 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 हाय बैरी पिया बड़ा बेदर्दी दिल का दर्द न. हा हे जे येईल ते सुस्त गाणं ते बोलतोय बाबा मी, बाकी काय नाही. फिर से बादल गरजा है, गरज गरज के बरसा है. माळशिरस गावात आलोय आपण आणि जत्रा लावणाऱ्यांची लगबग सुरू झाले. जागा पटपट बुकिंग करून पटपट स्टॉल लावायची आणि त्याच्यावरून भांडण, बाई माझी जागा तुझी जागा. हा शेतकरी साखर कारखाना, तो माऊलींचा रथ आणि हे रामदेव श्री मारुती देवस्थान मंदिर, त्या मंदिराच्यात माऊलींची पालखी, तिकडे जातोय आपण. माळशिरसच्या या मंदिराच्या मागत बसलोय मी. मी फक्त पायाबद्दल सांगतो की काय झालंय पायाला, बघा सांगतो. म्हणजे असं सगळं रक्त किंवा काहीतरी इथं असं जमा झालंय, त्यामुळे सुजलंय थोडंसं आणि म्हणजे ना इथं प्रेशर येतोय असं ना, चालताना ना हा पॉइंट इतका दुखतोय असा, म्हणजे काहीतरी झालंय पण त्यामुळे चालता येत नाही मला. आणि हा ठीक आहे, हा दिसतोय खराब पाय पण हा मजबूत आहे. मला असं वाटलं की पाय दाखवतो तर चेहरा पण दाखवायलाच पाहिजे, म्हणून चेहरा दाखवतोय. झोपतो आता.
ते बायका, ह्याच बायका एकमेकांना धक्का देणार आणि त्याच बोलणार बया कसल्या बाया आहेत. अरे काहीतरी सेन्स ठेवा ना बोलण्याचा. 10 मिनिटापूर्वी ह्याच बायकाने ह्याच माणसाने फुलं वगैरे आणली माऊलींना वाहायला आणि आता तीच गोष्ट ती तुडून चाललेत. मग कुणाच्या पाया पडलात, कशाला पाया पडलात, काय त्याला अर्थ आहे का? आता मला शब्द अपशब्द उच्चारायचा नाही, पण मनामध्ये काडीचा पण भाव नाही, फक्त उगाचच माऊली आले चला. मला कोणाच्या भावा, मला कोणाला काय प्रश्नचिन्ह निर्माण करायचं नाहीये. तुम्हाला जसं यायचं तसं या, काय करायचं ते करा. तुम्ही तुमचे माऊली मालक, त्यांना काय करायचं करतील, तुम्हाला काय करायचं करा. मला जे वाटतं ते मी खरं बोलणार आणि तेच तुम्हाला सांगणार आहे. आता आपण माळशिरसमधून जातोय नातेपुतेला दुपारच्या 1 वाजता.
नाही नाही झालं आता.
दुपारचे बरोबर 12 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत आणि माऊलींची पालखी, माऊलींचा रथ माळशिरसमधून निघालेला आहे नातेपुतेच्या दिशेने. माळशिरसच्या बाहेर पडत असताना 5-6 मुलांचा ग्रुप, तरुण मुलांचा माझ्या वयाचा, ते भेटले आणि एक अंकल पण भेटले. ते बोलले कसे माहिती का, दादा तुमचे व्हिडिओ आम्ही खूप आवडतात, मला खूप छान असतात. म्हणजे ते ज्या प्रकारे अशा स्मित हास्याने बोलले, म्हणजे त्यांच्या आवाज आणि चेहऱ्यावरचा हा स्मित हास्य बघून माझं पण असं गालांवर क्रॅम्प्स आले की यार म्हणजे किती गोड आणि एकदम मनापासून बोल, एकदम मनापासून की दादा खरंच तुमचे व्हिडिओ म्हणजे ते. बरोबर 11:30 वाजता मी मंदिराच्या बाहेर आलो होतो, जिथे मी बोललो ना लोकांना काय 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 बोललो, तेव्हा 11:30 वाजले होते आणि माऊली 12:30ला तिथून निघणार होते. आता माझी आंघोळ राहिली होती, खायचं राहिलं होतं. मग एकाने विचारलं आंघोळ केली काय, म्हटलं कुठं आता पाणी नाही, सगळं बंद झालं वगैरे. ते बोलले पाणी हे काय समोरच टाकी लावलं, टाकीलाच पाईप आहे. म्हटलं कुठे आहे? तर मंदिराच्या आतच मोठ्या टाकीला मोठा पाईप होता. अशी मस्त आंघोळ केली, आंघोळ केली, गंध वगैरे लावला. तर गंध लावताना ना त्याचे मेन लोक असतात ना, मेन एकदम टॉपची, तर they were observing, okay I know, keep observing guys, keep observing me. आणि गंध वगैरे लावला. म्हटलं आता यार आता चार्जिंग पण संपली माझी पण आणि फोनची पण, करायचं काय करायचं काय. मग घेतला काढता पाय, मंदिराच्या बाहेर आलो. <laughs> मंदिराच्या बाहेर आलो आणि नेमका कोणतरी शिरा घेऊन आला होता. माऊली शिरा घ्या शिरा. शिरा त्याने मस्त भरून दिला. मग मी मस्त पोट भरून शिरा खाल्ला वाटीतला, म्हणजे एनर्जी आली अंगात आता थोडीशी चालण्याजोगती. मग सकाळपासून 12:30 वाजता शिरा, अर्धा बाटली पाणी आणि आंघोळ आणि टकाटक गंध वगैरे. आज जरा फ्रेश, हा गंध वेगळाच काहीतरी वाटतो, म्हणजे मलाही कळत नाही हे काय आहे.
मला लावावा असा वाटला आणि मी लावला. त्याचं काय असेल अर्थ अनर्थ मला काही माहिती नाही. कोणी काय बोलायचं ते बोलू दे, मला लावावा असा वाटला लावला. उद्या तर अजून भारी लावतो काहीतरी. ओ माऊली थांबा. अरे काय बघ, इथे एवढी मस्त जागा आहे, इथं न थांबता पुढं पुढं निघून गेले. थांबले असतं तर काय झालं असतं, मस्त आराम केला असता. ऐसा है माऊली का, डरता नहीं, टेंशन नहीं, अपने मर्जी का मालिक, जिधर रुकने का उधर रुकने का. माऊली माऊली है, माऊली भगवान है. इधर आदमी रुका है, देखो भगवान आगे चला गया, आदमी इधर ही रुक गया. ऐसा कैसा चलेगा रे म्हशी देवता, म्हैस देवता, प्रभू देवता, ईश्वर देवता. हे आहे येलीव, येळीव, इळीव, इळीव. काय कुठं झूम करतो थांबा, काय लिहिलंय? इळीव, इळीव, इळीव आहे, इळीव. चला काय बोलला परत बोला हे जरा ऐकू द्या लोकांना.
ही तुमचा सगळा आवाज, हे बोलणं, हे चांगलं वाटायचं माणसाला, सारखं लावू वाटायचं, आवड वाटायची होती भरपूर. हीच माणसाला सगळ्याला आनंद वाटत होता भरपूर. एवढीच मग अपेक्षा आहे तुम्हाला बोलायसाठी. मग तुम्हाला मी आज आवर्जून थांबलो आणि म्हणलं गाठ घेऊन जायचं महाराजांची, एवढंच म्हणजे ह्याच्यात निर्यामध्ये तुम्ही पटांगणाला बसला, गाय वराडती असं समजून म्हणून पता ना.
बरोबर.
हा, मग हे असलीच भाषा आपल्याला भारी वाटलं आणि सारखं बघू वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद.
आहे का ना? ओके. काय कोणाला बोलायचं आहे का?
रामकृष्ण.
बोला.
आम्हाला बोलायला येत नाही तर पाहुणं होय.
नाही, बस बस.
रामकृष्ण.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे.
कृष्ण हरी.
रामकृष्ण, रामकृष्ण. धन्यवाद, धन्यवाद. मी खाली बघून चालतो पण माझं लक्ष सगळीकडे असतं. मी लांबूनच ह्यांना बघितलं होतं, ओळखलेलं की ही आपलीवालीच माणसं दिसत आहेत, पण थांबायची इच्छा नव्हती, कारण थांबलो की मग परत. पण झालं असं, मी जसं पुढं गेलो, हे बाबा आले मागून हाक मारत, हो माऊली माऊली माऊली. ते पळत आले रे. ते पळत आल्यावर मग मला थांबणं भाग होतं. म्हटलं तरी पण चला पाया पडू दे, जाऊया आपण पुढे जाऊया. पण नाही, लगेच थांबा थांबा, सुना मुली त्यांचं पूर्ण कुटुंब आलं, सगळ्यांशी बोलणं झालं. त्यांनी काय त्यातून पुढचा किस्सा, मग मी ते झालं बोलून वगैरे झालं आणि पुढे चालत चालत आलो. परत ते गाडीवर आले. मला वाटलं अरे ह्यांना फोटो घ्यायचा असेल, आता फोटो राहिला. मी म्हणलं हा पुढे या पुढे या. पण त्यांनी तिथंच गाडी थांबवली, आले आणि त्यांनी काय केलं माहिती आहे का? हा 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 त्यांनी मला हे दिलं, हे 50 रुपये दिले. मग मी बोललो, मला वाटलं काहीतरी वेगळं असेल. ते बोलले की हे घ्या घ्या. म्हणलं काय मला गरज नाही, बोललो मी आपलं व्यवस्थित आहे, आपलं देतोच देव सगळं. पण ते म्हणले तसं नाही आहे, असंच तुम्ही माळकरी आपण म्हणजे काय बोलले बरंच काय काय, बट त्यांनी एक मग मी म्हटलं आशीर्वाद स्वरूपात ही नोट मी थेट घेतली आणि आता ग्रेट फील करतोय. आणि <laughs> काय म्हणजे लोकांच्या भावनेला मी काय काय आकार द्यायचा, रूप रंग गंध काय द्यायचा ह्या भावनेला नाव मेरे को नहीं पता यार. मला ते गाणं आठवत आहे, इस प्यार को मैं क्या नाम दूं, बेचैन दिल को कैसे मैं आराम दूं. <laughs> आशीर्वाद.
मी बी वारकरीच आहे की काय, मी तरी दुसरा कोण आहे.
दुपारच्या 2 वाजता भयंकर भूक लागले, ऊन पण तेवढंच, पाऊस पण तेवढंच. त्याच्यामध्ये मी घेतलंय पहिल्यांदा रंगीबेरंगी जिलेबी आणि मस्त मस्त भाकरी आणि झुणका. जय श्रीराम. आम्हाला भीती होती की तिखट लागेल, पण चविष्टच जास्त आहे तिखट लागण्यापेक्षा. आज एकच दिली भाकरी यार पण, आणि मला असं कळलं की झुणका संपला त्यांचा. उशीर केला ना मी म्हणून. ए, जिलेबी. तुम्हाला माहिती आहे हे काय आहे? हे लाल मातीचा पट्टा पुढे चौकात जातोय, बाजूला दिसतंय. काय माहितीये का, हे रिंगणाची जागा आहे. बघा इथंच रिंगण झालं होतं. लेकिन कुछ नहीं भाई, कुछ नहीं बचता, कोई किसी के लिए नहीं रुकता भाई जिंदगी में, याद रखना. माऊलींची पालखी आली इथे आणि बाजूला शाळा आहे सदाशिवनगरची. शाळेतली सगळी पोरं पळत पळत आले रे, पालख्या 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 म्हणून सगळी शाळा आहे. कुठे गेली शाळा? शाळा काय बाय, पोरं सगळी बाहेर आहेत आणि सगळी पोरं बाहेर आलेत पळत पळत दर्शन घ्यायला. ही माऊलींची पालखी समोरच हे बघा. आणि अख्खं गाव, गाव नाही अख्खी शाळा, अख्खी शाळा बाहेर आले, मॅडम बिडम सगळ्या बाहेर आलेत. ए ही शाळा धवल अकॅडमिक नाही, हे क्लास आहे. हो शाळेचं गेट. पोरं पोरी बारके चिल्ली पिल्ले, हो केवढे तुला बेसाड. तो शिपाई सगळ्यांना हात घालवतोय, अरे पा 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 <laughs> फुल. <laughs> वा वा वा, असं मस्त वाटतं बघायला की बाबा शाळेने अलाउड केलं की जावा पळा म्हणून. आले पोरं सगळे शाळेतून बाहेर. आगे तुम देख सकते हो माऊली रुके हैं और यहाँ पे लिखे हैं natepute फोनशिरस और माऊली मेरा वेट कर रहे हैं. माऊली रुको माऊली, आरेला आपण. दुपारचे 3 वाजून 22 मिनिटं झालेत आणि हे आहे मांडवे, जिथे माऊली जस्टच विसावलेले आहेत. आता वाव, आकाश आकाशी चंद्र तारण्या वाव मस्त वाटतं रे. भगवा झेंडा, छोटं पोरग बघ, छोटं पोरग कसं बघतंय, त्याला मुतायला लागले असं, जाऊ दे. मांडवेला फक्त 10 मिनिटाचा विसावा आहे आणि तो आहे माऊलींचा रथ. आता इथं बॅग बिग ठेवले मी, इतकी पाठ भयंकर त्रास झालेला. आता मग ते काढून झोपायची पण ताकद नाही राहिली माझ्या, अशावरच झोपायचं आता. 10 मिनिटं आहे तोवरच 10 मिनिटं पडून घेतो. मला काय नको रे.
natepute 7 किलोमीटरची पाटी दिसले आणि वेळ आहे किती आहे, 4:21. <laughs> काय हे कसलं प्रेम म्हणायचं मला कळत नाही लोकांचं. त्या शाळेच्या बाजूला 2-3 फळांची गाड्या होत्या, त्यातल्या एका माणसाने मला हाक मारली, माऊली. अरे हसून नमस्कार केला मी, तर तो भाई पळत आले ते, तर ते पळत आले. म्हटलं आता काहीतरी असेल फोटो, काहीतरी बोलतील. तर त्यांनी माझ्या हातात पिशवी दिली, त्याच्यामध्ये केळी होती आणि फक्त केळी नव्हती, त्या केळीच्या खाली 5-6 सफरचंद, 2-3 संत्र्या, मोसंब्या आणि केळी किती 1 2 3 4 5 6 नाही, एक डझन नाही, ते असतं ना पूर्णच्या पूर्ण ते 24-25 म्हणजे 20-30 असं एकत्र एकदम गच्चा, ते अख्खाच्या अख्खा आणि केळी आणि हे ते सगळं एवढं सगळं दिलं. मी त्यांना म्हणतो अहो मी काय करू ह्या सगळ्याचं घेऊन, मला कळतच नाही आहे. ते बोलले नाही नाही घेऊन जा. म्हणलं अहो पण आता एवढं केलं, मला वाटलं की त्यांचा फोटो वगैरे घ्यावा, पण कसा हातात फोन नाही, खिशात ठेवलेला आणि ते ओझं एवढं त्याचं 4-5 किलो ओझं झालं असेल मला. काय म्हणजे आता म्हणजे त्रास, त्याला काय बोलू मी, म्हणजे ह्या प्रेमाचं मी काय म्हणू, कसे आभार व्यक्त करू. बट त्यांना धन्यवाद देतो मी. त्यांचा फोटो अर्थात घेऊ शकलो नाही कारण त्यांनीच माझे हात बांधलेले हो, काय करणार हो.
आ आ आ आ पंढरीचा वारकरी, आ पंढरीचा वारकरी.
टँकरचं पाणी पिऊन बघ काय मस्त लागतंय असं बोलून एका मित्राने बोलला पाणी पी, आणि मी पिलं आणि नेमका त्यावेळेस मोठा पाण्याचा घोट आत गेला आणि त्या घोटानेच घात केला. असं अंगात अचानक जोरात ताप आलाय, असा म्हणजे डायरेक्ट शेवटच्या बॉलवर 6 मारावा असा जोरात ताप आलाय, फणफणतंय आणि नाही इथून माळशिरस natepute अजून पण 2 किलोमीटर आहे, नाही संपलो मी 2 किलोमीटरवर थांबतोय. आता व्हिडिओ इथंच बनवायला नाही घेतला तर मग काही पॉसिबल नाही, आत्ता बनवायला घेतो, जसं होईल तसं.
40 किलोमीटर चालल्यावर पाठीवर ओझं घेऊन काय होतं तर हे असं होतं. आज 40 झालंय, उद्यासुद्धा सेम आहे. आता 5:15 झालेत, उद्यासुद्धा natepute ते फलटण 40च किलोमीटर अंतर आहे. ते सुद्धा रात्रीच निघायचं असणार आहे 2-2:30ला काहीतरी. आजचा व्हिडिओ संपला. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.